पहा फक्त Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा.
नमस्कार, मी दीपक मांडवकर. आपण पाहतात Maharashtra Superfast News, आवाज जनतेचा. म्हणजे खऱ्या अर्थानं जर सांगायचं झालं तर मी या ठिकाणी नूतन विद्यालय नालासोपारा ईस्टमध्ये आहे. या ठिकाणची असलेली कुणबी तालुका समाज संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी एक भव्य दिव्य कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. या ठिकाणी मान्यवर जे आहेत त्या मान्यवरांना आपण जाणून घेऊया या कार्यक्रमाचं कशा कशा पद्धतीने नियोजन आहे. सर्वप्रथम तर आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आजचा जो कार्यक्रम केला आहे कशा पद्धतीचा कार्यक्रमाचं स्वरूप?
धन्यवाद साहेब. महाड तालुका कुणबी समाज रहिवासी संघ वसई विरार नालासोपारा मर्यादित या संघटनेचा मी उपाध्यक्ष श्री राजेश पिसुर्ले. गेली बारा वर्षापूर्वी दोन हजार बारा साली आपली ही संघटना या ठिकाणी आपण स्थापन केलेली आहे. आपल्या महाड तालुक्यातल्या जवळजवळ आमचे एक तीस ते पस्तीस गाव आहेत, तर प्रत्येक गावचं एक एक दोन दोन प्रतिनिधी या ठिकाणी आपण वसई विरार नालासोपाऱ्यातनं एकत्रित आणला, त्यांच्यापर्यंत पोचलो, तळागाळाला जाऊन गल्लीबोळात जाऊन त्यांच्यापर्यंत पोचलो आणि या ठिकाणी आता बहुसंख्येने नालासोपाऱ्यात लोक वस्तीत आहेत या ठिकाणी मोरेगावमध्ये. तर त्या मोरेगाव या ठिकाणी आमचे सन्माननीय संघटना प्रमुख ज्यांनी आपलं आयुष्य खऱ्या अर्थाने वेचलं या संघटनेचे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही, असे आमचे सन्माननीय सं संघटना प्रमुख संजयजी गोलांबडे साहेब. त्याचप्रमाणे आम्ही नेहमीच म्हणत असतो आमचे गुरुसमान गुरु या संघटनेचे आमचे अध्यक्ष सन्माननीय श्री दत्तारामजी चौधरी साहेब, त्याचप्रमाणे आमचे कार्याध्यक्ष विनायकजी तांबे साहेब असतील. आत्ताच मगाशी आपण सर्वांच्या समोर देव माणूस म्हणून ज्यांना आपण घोषित केलं अशा आमच्या संघटनेचे खजिनदार राजेशजी भिडभिडे आमचे मोठे बंधू, हे आरोग्यदृष्ट्या आपल्या या संघटनेच्या माध्यमातून तसेच एक विविध आपले जे समाज बांधव आहेत, आपलं कुणबी समाज वगळता येथील जे बहुसंख्य समाज बांधव आहेत अशा सर्वांनाच या ठिकाणी सहकार्य करत असतात. तर अशा पद्धतीने या संघटनेच्या माध्यमातून आपण आपला समाज या ठिकाणी एकत्रित आणला आहे, जेणेकरून इथे जे आपले समाज बांधव उपस्थित आहेत, भाविक उपस्थित आहेत, त्यांच्यावर जे काही सुखदुःखाचे प्रश्न निर्माण होतात आपण त्यावेळेस तिथे आवर्जून उपस्थित राहतो आणि त्यांना जे आपल्या समाजाच्या माध्यमातून जे सहकार्य करता येईल ते करत असतो. विविध कार्यक्रम देखील आपण या ठिकाणी राबवत असतो. ह्याच ह्या एकमेव उद्दिष्ट आपल्या या संघटनेचे.
बरं, जे महाड तालुक्यातील असे काही जे आपले हे आहेत ग्रामस्थ आहेत जे आपल्या या संघटनेत अजून समाविष्ट झालेले नाही त्यांना तुम्ही काय संदेश द्याल?
त्यांना साहेब आम्ही वेळोवेळी आम्ही आपले जसे गावचे प्रतिनिधी आहेत, प्रत्येक गावचे कार्यकारिणी असते, अध्यक्ष असतात, सचिव असतात, त्यांच्यापर्यंत आम्ही पोहोचत असतो. त्यांना आम्ही विनंती करत असतो संघटनेच्या माध्यमातून इतर गावचे चार लोक म्हणून प्रतिनिधी म्हणून आम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचत असतो की साहेब आपण या या ठिकाणी आपल्या असं समाज संघटना आपण स्थापन केलेली आहे, त्याचं उद्दिष्ट त्यांना पटवून देण्याचा प्रयत्न करत असतो.
आत्तापर्यंत या संघटनेने आपण कशा पद्धतीने इकडे वाटचाल केली आणि गेले बारा तेरा वर्ष ही संघटना भरारीस वाढी वाढीव करण्यासाठी, भरारी करण्यासाठी जे काय आपण प्रयत्न केलेले आहेत आणि ते यशस्वी प्रयत्न केलेले आहेत, मग ते आरोग्यदृष्ट्या असतील, शैक्षणिकदृष्ट्या असतील, त्याच्यानंतर आपण चाकरमान्यांकरता एस टी सेवा देखील केलेल्या आहेत. कला क्रीडाच्या माध्यमातून गावपर्यंत आपण कबड्डीचे सामने देखील तालुक्याला राबवलेले आहेत. अशा प्रकारच्या विविध जे कार्यक्रम या ठिकाणी आपण या संघटनेच्या माध्यमातून सगळ्या समाज बांधवांच्या सहकार्याने आणि दानशूर व्यक्ती जे आपल्या पाठीशी खंबीर उभे असतात, दोन तीन नावं मी आवर्जून आपल्यासमोर या ठिकाणी सांगू इच्छितो. आपल्या महाड तालुक्याचे सौ गावचे सुपुत्र कुणबी युवा उद्योजक श्री मारुतीदादा जाधव साहेब वेळोवेळी आपल्याला संघटना स्थापन झाल्यापासून आतापर्यंत एकही कुठला कार्यक्रम असेल ज्या ठिकाणी ते या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून येतच असतात आणि आपल्याला आर्थिक देखील सहकार्य ते करत असतात. त्याचप्रमाणे आमच्या तालुक्याच्या आणि समाजाच्या सुपुत्री बी डी ए मॅडम या जुई गावच्या आमच्या सुपुत्री होत्या आणि त्या डॉक्टर झालेल्या आहेत. त्या आता देवगड यासारख्या आपल्या जिल्ह्या तालुक्यामध्ये डॉक्टरी यशस्वीरित्या तिकडे कार्यरत आहेत आणि त्या देखील काही अडचणीस्तव आज येऊ शकल्या नाही परंतु येत असतात. त्याचप्रमाणे मांडवकर साहेब, आपण देखील पत्रकार म्हणून आम्हाला जे काही सहकार्य करत असता, पत्रकारिता व्यतिरिक्त सोशल, जसं आता तुम्ही आरोग्यदृष्ट्या सांगितलं, इतर शैक्षणिक मुलांना काय सहकार्य असेल त्या माध्यमातून सांगितलं, त्याच्यानंतर हॉस्पिटलला कोणाला काही सहकार्य लागलं, इतर कुठल्या कामामध्ये, नोकरी धंद्यामध्ये वेळेच आपण वेळोवेळी आम्हाला सहकार्य करत असता. अशा सगळ्या दानशूर व्यक्तींना, समाज बांधवांना, समाज सहकार्य करणाऱ्या सगळ्या लोकांना, प्रतिनिधींना एकत्रित घेऊन आपण ही संघटना कशा पद्धतीने वाढवायची आहे हे आपण लोकांपर्यंत जाऊन मार्गदर्शन करतो.
बरं, आजचा जो हा अतिशय सुंदररित्या कार्यक्रम झाला, त्या कार्यक्रमाचा धुराला ज्या ज्या सदस्यांनी उचलला असेल किंवा काय असेल तर त्यांचे आभार कसे म्हणाल थोडक्यात?
साहेब, असं आहे की आता मी जसं मगाशीच बोललो थोड्या वेळापूर्वी, दानशूर व्यक्तिमत्व ही दोन तीन नावं मी घेतली, वेळोवेळी जसं पुन्हा एकदा मी घेईन आपल्यासमोर मारुतीदादा जाधव असतील, आपण स्वतः दीपक मांडवकर साहेब, बी डी ए मॅडम आमचे असतील, आमचे समाज बांधवातले बरेचसे दानशूर असे मंडळी आहेत जे आम्हाला आर्थिक तसेच श्रमिक योगदान देत असतात. भेटवस्तू स्वरूपात हे कार्यक्रम राबवण्यासाठी काही ठिकाणी हॉल आम्हाला आपल्या अल्प दरामध्ये देत असतात. असेच पडद्यासमोरचे मागचे देखील, आता काही पटकन अशी नावं सुचत नाहीत, परंतु पडद्यामागचे देखील बरेचसे असे हिरो आहेत जे आम्हाला सहकार्य वेळोवेळी करत असतात आणि अशा सगळ्यांच्या सहकार्याने आपण ही संघटना या ठिकाणी उभारलेली आहे.
Thank you.
आणि हा जो कार्यक्रम आपण आज या ठिकाणी सादर केलेला आहे आणि त्या कार्यक्रमाकरता आपण आमच्या विनंतीला मान देऊन जे प्रमुख पाहुणे म्हणून आपण या ठिकाणी आलात, आमच्या समाज बांधवांना, या भावी पिढीला जे मार्गदर्शन केलं, त्यांच्या पुढील शैक्षणिक करिअरसाठी जे काय तुम्ही स मदत करू शकता त्याचं मार्गदर्शन आपण त्यांना केलं. पालकवर्गांना आपण जो संदेश दिलेला आहे, समाज बांधवांना आपण जो आरोग्यदृष्ट्या असेल किंवा नोकरी धंद्याचा जो संदेश दिलेला आहे त्याबद्दल पुन्हा एकदा मी आमच्या संघटनेच्या वतीने आपले आभार मानतो साहेब. आणि आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहिलात त्याबद्दल पुन्हा एकदा आपल्या संघटनेच्या वतीने तुमचे जाहीर आभार मानतो साहेब.
धन्यवाद. धन्यवाद.
अर्थात आपण जाणून घेतलं की खऱ्या अर्थानं केवळ ही या ठिकाणी या समाजाच्या माध्यमातून बांधिलकीच नव्हे तर संपूर्ण विद्यार्थी असू देत किंवा संपूर्ण जो अ, त्यांचं जे कुटुंब आहे, ते जे अ, महाड तालुक्याचं जे कुटुंब या ठिकाणी वास्तव्यास आहे त्या लोकांसाठी सुद्धा अहोरात्र झटकणारी ही संघटना आहे. त्याच पद्धतीने या ठिकाणी अतिशय सुंदररित्या कार्यक्रमाचं नियोजन करत असताना भ- भरपूरशा मंडळींचा या ठिकाणी सन्मान सुद्धा करण्यात आलेला आहे. रुग्णसेवक असू देत किंवा अन्य लोकांचा सुद्धा या ठिकाणी सन्मान केलेला आहे. कॅमेरामॅन तुषारसह दीपक मांडवकर, Maharashtra superfast news, Nalasopara.